8 मार्च 1988ला प्रसिद्ध पंजाबी गायक चमकीला आणि त्यांची पत्नी अमरज्योत आपल्या बँडमधील सदस्यांसोबत पंजाबच्या मेहसामपूरमध्ये कार्यक्रमासाठी आले होते. दुपारी 2 वाजता ते आपल्या गाडीतून खाली उतरले. इतक्यात त्यांच्या दिशेने अंधाधुंद गोळीबार झाला. त्यावेळी अमरज्योत या गरोदर होत्या. दोघेही रक्ताच्या थरात पडले. आता हे चमकीला नेमके कोण होते, इतके प्रसिद्ध कसे झाले, त्यांचा मराठीशी काही संबंध होता का, त्यांच्यावर हल्ला का झाला, त्यांच्या मारेकऱ्यांचं पुढे काय झालं, अशा काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमधून मिळणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नुकताच इम्तियाज अली दिग्दर्शित अमरसिंग चमकीला हा चित्रपट नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झाला आहे. चित्रपटात दिलजित दोसांज आणि परिणीती चोप्रा यांच्या प्रमुख भूमिका आहेत. पंजाबच्या लुधियानामधील दुगरी गावात एका गरीब दलित कुटुंबात चमकीला यांचा जन्म झाला. त्यांचं जन्मनाव धनीराम होतं. लहानपणापासूनच धनीरामना गायक व्हायचं होतं. वयाच्या 18व्या वर्षीच त्यांचं गुरमेल कौर या महिलेशी लग्न झालं. त्यांच्या 2 मुली अमनदीप आणि कमलदीप या देखील पंजाबच्या लोकगायिका आहेत. कापड कारखान्यात काम करत असतानाच त्यांनी हार्मोनियम आणि ढोलकी वाजवायला शिकले. सोबतच स्थानिक गायकांबरोबर बसून गायनाचेही धडे गिरवले. सुरिंदर शिंदा या पंजाबी लोकगायकांचं शिष्यत्व चमकीला यांनी पत्करलं. शिंदा यांच्यासाठी चमकीला यांनी अनेक गाणी लिहिली. त्यांच्या गायक संघातही ते सामील झाले, पण त्यांना महिन्याला केवळ 100 रुपये मिळत होते. शेवटी त्यांनी चमकीला या नावाने स्वतः गाणी गाण्याचा निर्णय घेतला. ग्रामीण जीवन, व्यसन, बंदुका, विवाहबाह्य संबंध, हुंडा अशा विषयांवर चमकीला यांनी विद्रोही गाणी लिहिली. बऱ्याचदा त्यांची गाणी ही द्व्यर्थी असायची. पहले ललकारे नाल, बाबा तेरा ननकाना, तलवार मैं कलंग दिरदी, जट दी दुश्मनी, ताकुए ते तकुआ ही त्यांची गाणी प्रचंड गाजली. त्यांचं गाणं लाईव्ह ऐकण्यासाठी लोक प्रचंड गर्दी करायचे. ज्यावेळी गायकांना 500 रुपये मानधन मिळायचं त्यावेळी चमकीला हे 4000 रुपये मानधन घ्यायचे. एका वर्षात 365हून अधिक कार्यक्रम करण्याचा विक्रमही त्यांनी रचला. अनेक पंजाबी चित्रपटांसाठी त्यांनी गाणी केली. शीख फुटीरतावादी चळवळीवर ते गाण्यातून प्रहार करायचे, त्यामुळे हे लोक त्यांच्यावर कावले होते. शिवाय डबल मिनिंग गाण्यांमुळे त्यांना ठार करण्याची धमकीही मिळायची. मधल्या काळात त्यांचं दुसरं लग्न झालं होतं आणि त्यांच्या पत्नी अमरज्योत या गरोदर होत्या. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 8 मार्च 1988ला अमर सिंग, पत्नी अमरज्योत आणि बँडमधील इतर सदस्यांवर बाईक स्वारांच्या टोळीने अंधाधुंद गोळीबार केला. अमरज्योत या पोटातल्या बाळासह गतप्राण झाल्या, तर 4 गोळ्या लागल्याने अमरसिंग चमकीला यांचाही मृत्यू झाला. मृत्यूवेळी त्यांचं वय होतं केवळ 27. त्यांचे 2 साथीदार गिल सुरजित आणि ढोलकीवादक राजा यांनाही हल्ल्यात प्राण गमवावे लागले. आता प्रश्न उरतो तो हा की ही हत्या कोणी घडवून आणली? या संदर्भात वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. त्यांची जात ही पत्नीपेक्षा खालची जात असल्याने ही बाब अनेकांना खटकली होती. अमरज्योत यांच्या घरच्यांकडून या लग्नाला विरोध होता आणि त्यांनीच हे हत्याकांड घडवून आणलं असं म्हटलं गेलं.
चमकीला यांच्या वाढत्या प्रभावामुळे काही सहगायकांनी त्यांच्या हत्येचा कट रचला, तर त्यांच्या डबल मिनिंग गाण्यामुळे काहींना हा पिढी बर्बाद होण्याचा धोका वाटल्याने त्यांनीच खून केला असंही बोललं गेलं. त्यांचं लेखन क्रांतिकारी असल्याने दहशतवाद्यांनीच त्यांना मारलं अशी एक थिअरी मांडली गेली. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की त्यांच्या मारेकऱ्यांचं पुढे काय झालं, हे सांगतोच, मात्र त्याआधी जर का आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मराठीत याच काळात आनंद शिंदे मिलिंद शिंदे या जोडीचे जवा नवीन पोपट हे गाणं आणि इतरही गाणे गाजले. ही गाणी डबल मिनिंग म्हणून ओळखली जातात. त्यांना कोणीही धमक्या दिल्याचं मात्र ऐकिवात नाही. उलट दोघांचंही करिअर या गाण्यानंतर सुसाट सुटलं. त्यानंतर इतरांचीही अनेक गाणी आली, आजही येत आहेत. मात्र महाराष्ट्रात कधीही असा हत्येसारखा घृणास्पद प्रकार घडला नाही. त्यांच्याही आधी दादा कोंडके यांचे सिनेमे डबल मिनिंग संवादांसाठी प्रसिद्ध होते. काहींनी तेव्हा नाक भलेही मुरडलं, मात्र कोणीही दादांना धमक्या वगैरे दिल्या नाहीत. म्हणजे मराठी लोक अधिक सुसंस्कृत आहेत का असं म्हणता येईल का? चमकीला मराठी असते आणि त्यांनी जर का मराठी मातीत गाणी केली असती तर त्यांना इथं काय वागणूक मिळाली असती हे कमेंट करून नक्की सांगा. आतापर्यंत चमकीला यांच्यावर मेहसामपूर ही मॉक्युमेंटरी आणि जोडी हा पंजाबी सिनेमा येऊन गेले. आवाज मर्दी नाही हे गुलजार सिंग लिखित पुस्तकही प्रकाशित झालंय. अमर सिंग चमकीला हा नेटफ्लिक्सवरील सिनेमा सध्या चांगलाच चर्चेत आहे. आपण हा सिनेमा पाहिला असल्यास कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. या हत्या प्रकरणाची अनेकदा चौकशी झाली, मात्र नेमकी हत्या कोणी केली हे आजपर्यंत बाहेर आलं नाही. त्यामुळे चमकीला हत्या प्रकरणाचं गूढ आजही तसंच आहे.